नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तत्वांचा, विचारांचा आणि संस्कारांचा अभाव आता जाणवायला लागलाय. खरं तर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पक्षाने आता आपली भूमिका मांडण्यासाठी म्हणा किंवा विरोधकांना दाबण्यासाठी म्हणा काही वाचाळवीर ठेवलेले आहेत. प्रत्येक पक्षामध्ये आपल्याला एक तरी व्यक्ती असा दिसेल की जो वारंवार मीडिया समोर येतो आणि इतर पक्षातील नेत्यांबद्दल, त्या पक्षाच्या विचारसरणीबद्दल वेगवेगळ्या जहरी टीका करतो. यातून या लोकांना तात्पुरती पब्लिसिटीही मिळते, पॉप्युलॅरिटीही मिळते आणि स्वतः स्वतःची पाठ थोपटून हे वाहवाही करून घेतात. <clears throat> असेच एक नेते आहेत अमोल मिटकरी. खरं तर अमोल मिटकरी यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे हे वारंवार चर्चेमध्ये असतात. वेगवेगळ्या सभेंच्या माध्यमातून, वेगवेगळ्या रॅलीजच्या माध्यमातून, वेगवेगळ्या व्याख्यानांच्या माध्यमातून अमोल मिटकरी इतरांना बोचणारी टीका करत असतात. भाजपवरती टीका करत असताना त्यांचा इतका तोल जात होता की ते अजित पवारांसोबत जेव्हा भाजपमध्ये सहभागी झाले तेव्हा पत्रकार त्यांच्याकडे गेले असता अमोल मिटकरींना एकही शब्द सुचला नाही. अत्यंत खिदळत ते हसत होते. म्हणजे एकूणच काय, त्यांच्या त्या हसण्यामध्ये सुद्धा हा निलाजरेपणा होता की हे काय झालंय बुवा, आता आता मी बोलू तरी काय. तर असे हे अमोल मिटकरी. खरं तर या अमोल मिटकरींनी राज ठाकरेंवरती टीका केली आहे. सुपारी बाज राज ठाकरे असं त्यांनी उद्देशून बोललेलं आहे आणि यामुळेच मनसे कार्यकर्ते मात्र जाम चिडलेले आहे आणि याचा परिणाम म्हणजे या अमोल मिटकरींची गाडी आता मनसैनिकांनी फोडलेली आहे. खरं तर मनसैनिकांनी त्यांची गाडी फोडणं कायद्याने योग्य की अयोग्य, मनसे नेत्यांनी त्यांच्यावरती हल्ला करणं योग्य की अयोग्य, येणाऱ्या काळामध्ये हे आपल्याला कळेलच. परंतु तत्पूर्वी यांचा सुटलेला जिभेवरचा तोल हा मनसैनिकांना दगड हातात घ्यायला लावणारा ठरलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावरती आता हा हल्ला घडवून आलेला आहे. या हल्ल्यानंतर आता मनसैनिक या हल्ल्याचं समर्थन करत आहेत. तर अमोल मिटकरी मी अशा गोष्टींना घाबरत नाही असं म्हणत आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जर असे वाद जर चिघळत गेले तर एकमेकांवरती कुरघोड्या करणे, एकमेकांवरती हल्ला करणे, एकमेकांना शिवीगाळ करणे, एकमेकांना विरोध करणे हा प्रकार वाढत जाईल, जो महाराष्ट्राच्या राजकारणाला परवडणारा नाहीये, महाराष्ट्राच्या समाजकारणाला परवडणारा नाहीये, महाराष्ट्राच्या अस्मितेला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंक लावणाऱ्या या घटना आहेत आणि या दृष्टीने आपण यांच्याकडे बघितलं पाहिजे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये असे वाचाळवीर राजकीय पक्ष आपापले वाचाळवीर आवरतील आणि महाराष्ट्रामध्ये या होणाऱ्या घटना, महाराष्ट्राच्या संस्कृतीला गालबोट लावणाऱ्या घटना येणाऱ्या काळात तरी घडणार नाही अशी आपण अपेक्षा करू. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.